उपस्थित रजत कलापूर विधानसभा मतदारसंघातील व विविध परिसरातील आणि भागातील उपस्थित असलेले सर्वच पत्रकार बंधू महिनेसह मी आमदार मविंद्र शेठ थोरवे यांच्या वतीनं या बाळासाहेब गृहात जनसंपर्क कार्यालयामध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले प्रिंट मीडिया डिजिटल मीडिया यूट्यूब चॅनल अधिकृत सगळेच चॅनलचे सर्वच पत्रकार बांधव आपल्या सगळ्यांचंच मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझ्या या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश आहे की दिनांक रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या या कर्जत कलपूर मतदारसंघातील युवकांना तरुणांना नोकरी मिळाव्याच्या माध्यमातून नोकरी मिळण्याकरिता सहकार्य हे आमदार महेंद्र धोरे फाउंडेशन आणि कर्जत कालपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय महेंद्रशेठ थोरवे यांच्या वतीनं दिला जाणार आहे आणि हा भव्य दिव्य नोकरी मिळावा कर्ज येथे पार पडणार आहे तसं ठिकाण आपल्याला सांगितलं जाईलच आमदारसाहेबांच्या वतीनं आणि या निमित्ताने आपल्याशी चर्चा करण्यासाठी संवाद सम्द साधण्यासाठी आयोजित केलेली ही पत्रकार परिषद आणि या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे स्वागत आणि मनपूर्वक आभार आहे आणि पहिल्यांदा प्रथमतः व्यवस्थित सर्वच रोजगार मेळाव्यांच्या वतीनं येथे होणार आहे ते आमदारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि अध्यक्षतेखाली उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी यांच्यामध्ये रोजगार मिळवण्याचं ओपनिंग आजच्या दिवशी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला जाणार आहे तरी उपस्थित सर्वच पदाधिकाऱ्यांना विनंती की आपण आपण आपल्या शहरच्या ठिकाणी उभं राहू आपण त्या रोजगार मिळाव्याच्या निमित्ताने आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्याचं करावा। उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार करतो आज बाळासाहेब भोने ते आपण सारेजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात आज या ठिकाणी पत्रकार परिषद आपण गेलो आहोत अडीच वर्षापूर्वी जगावर देशावर राज्यावर आपल्या मतदारसंघावर कोविड सारखं महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक करोनांच्या नोकऱ्या गेल्या बेरोजगारी वाढली तिची पॅन्डॅमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये ओढवली गेली त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्या संदर्भात सातत्याने दोन ते अडीच वर्ष मी प्रयत्न करत होतो की यांना मार्ग कसा काढायचा आणि मग आपल्या संपूर्ण मुंबई असेल उपमु उपनगर असेल मुंबईचं आणि आपला मतदारसंघ पुन्हा असेल या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातून सगळ्याच कंपन्यांशी आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि मग आपण आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या अठरा ऑगस्ट रोजी आपण येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ दहा हजाराचं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत जवळजवळ पन्नास ते सत्तर कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडाटा या ठिकाणी आपण घेऊन यायचं आहे आणि ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि एक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहेत बजाज असेल टाटा मोटर्स असेल महिंद्रा असेल यासारख्या कंपन्या आहेत आय सी आय सी आय बँक आहेत एक्सिस बँक आहे या सगळ्या बँकासुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे आणि या नोकरी मिळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाचवी ते ग्रॅज्यु ग्रॅज्युएशन करत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे या माध्यमात माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेल की दोन वर्षामध्ये प्रचंड नुकसान अडीच वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या केलेल्या होत्या तर या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे की या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की कर्जत तालुका हा ट्रायबल मार्ग आहे रिनझोन बेंड आहे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाही आहे कलापूर जर सोडलं तर कर्जतमध्ये अशी इंडस्ट्री परिस्थिती या ठिकाणी इंडस्ट्रियल नसल्यामुळे अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार होते परंतु या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आम्ही साऱ्यांनी कर्जतकारांना या ठिकाणी पर्यटनाला चालना दिली आहे पर्यटक आपल्याकडे वाढला पाहिजे जसं आपण म्हणतो की आदिंची देवोभोव ही हो। आपली हिंदू संस्कृतीची संकल्पना आहे आणि त्याच पद्धतीने मी माझ्या कर्जतकरांना सांगितलं की आपण येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणी आदिंची देवोभोव म्हणून त्याचा सन्मान केला पाहिजे त्यांना आपण तसा पाहुचार दिला पाहिजे आणि ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने कर्जचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण जर मागील पाहिलं असतं तर फार दुरावस्था सगळ्या रस्त्यांची या ठिकाणची होती आणि मग या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सरकारच्या माध्यमातून आपण हे सारे रस्ते काही कॉन्क्रिटीकरण असतील डांबरीकरण असतील जे दळणवळणची व्यवस्था आहे ती सक्षम केली इन्फ्रास्ट्रक्चर आपण प्रॉपर तयार केलं आणि मग डेव्हलपमेंटला प्राधान्य देण्यासाठी रेड कार्पेट आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून या पाच वर्षामध्ये आपण उभं केलं आणि मग आता खऱ्या अर्थाने कर्जतमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी आपण या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली मोठे प्रोजेक्ट आपल्याला या ठिकाणी घेतला आहेत रेडिशन व्यूजारखा हॉटेल्स फाईव्ह स्टार हॉटेल्स या ठिकाणी आलेले आहेत मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी यायला लागलेले आहेत आणि मग हे पर्यटनाच्या माध्यमातून ही एक मोठी संधी आपल्या तरुणानं या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे जवळजवळ कर्जतमध्ये तीन हजार पाचशे फार्महाऊस रिझॉर्ट या ठिकाणी एक एकत्रपणे युनिटी तयार करून आहे या माध्यमातून मिनिमम प्रत्येक फार्महाऊस या छोट्या मोठ्या रिझॉर्टवर आपण जर पाहिलं चार जरी युवकांना त्या ठिकाणी आतापर्यंत रोजगार मिळाला असं आपण जरी पकडलं तर कमीत कमी चौदा हजार ते पंधरा हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि म्हणून दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस पर्यंत आतापर्यंत आपण पाहिलं की प्रत्येक वर्षी कलेक्टरांकडून कर्जत हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असताना सुद्धा एकशे चव्वेचाळीस कलम लागू करायचे आणि एकशे चव्वेचाळीस कलम लागू केला की पर्यटक यायचं बंद होऊन जाईल यावर्षी आम्ही तो निर्णय घेतला की एकशे चव्वेचाळीस कलम न लावता पर्यटकांना कर्जत न देण्यासाठी संधी द्या पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कर्जतचा विकास करता येईल जसं आपण जगभरामध्ये फिरतो तर जगभरात पण फिरत असताना आम्ही फिरत असताना आमच्या लक्षात आलं की अनेक इंग्लंडपासून अनेक देशांची अर्थव्यवस्था जी आहे ती पर्यटनावर चालत आहे त्या देशाची अर्थव्यवस्था जर अखी पर्यटनावर चालत असेल तर माझा कर्जत तालुका हा ग्रीन झोन बेल्ट आहे या तालुक्यामध्ये पर्यटनाला आपण संधी दिली तर भविष्यामध्ये मोठ्या रोजगाराची संधी आपल्याला या ठिकाणीच कर्जत तालुक्यामध्ये कर्जतच्या स्थानिकांना त्या ठिकाणी उपलब्ध होईल ही दूरदृष्टी ठेवून आपण या मतदारसंघामध्ये या कर्जत तालुक्यासाठी काम उभं केलं आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत आहे आणि या माध्यमातून रोजगारची संधीसुद्धा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायला सुरुवात झालेली आहे अशा पद्धतीने हा ऐतिहासिक असा आपण नोकरी मेळावा या ठिकाणी अठरा ऑगस्टला या ठिकाणी आपण घेत आहोत या नोकरी मिळाव्याच्या माध्यमातून तरुणांना या ठिकाणी मोठ्या संख्येने संधी सुरू संधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून मी किरण राणे स्किल मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड आमदार साहेब गेल्या सहा महिन्यापासून आमच्या संपर्कात होते आणि त्यांचं एक म्हणणं होतं की कर्जत कलापूर मधून तरुण आणि तरुणीचा जो वर्ग आहे त्यांना आपल्याला यांना आताला काहीतरी काम द्यायचं आणि दुसरी गोष्ट असं होतं की इथला जो क्राउड आहे म्हणजे इथले जे मुलं मुली आहेत यांची काम करण्याची चिकाटी जरा वेगळी आहे पश्चिम महाराष्ट्रापेक्षा आणि मग आम्ही सहा महिन्यापासून जरा सर्वे केला बाकीच्या कंपन्यांमध्ये आम्हाला एक मध्ये आम्हाला एक, एक दिसलं की इथला जो मुलगा किंवा मुलगी आहे यांना जो रेमायस शंभर किलोमीटरच्या आसपासला जो नवी मुंबई असेल खालापुडा असेल किंवा आपलं पडवेल असेल या सगळ्या कंपन्यांमध्ये जर यांना आपण प्लेस केलं तर हे डेफिनेटली तिथे काम करू शकतात आणि मग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी सर्व्हे केला आणि मागच्या आठवड्यापर्यंत आम्हाला काय म्हणजे नऊ ते साडे नऊ वाजता ओपनिंग आम्हाला आलं आहे आणि साहेबांनी हे पण सांगितलं फक्त आपल्याला नोकरी मिळावा ना घ्यायचा नाही आहे नोकरी मिळावा झाल्यानंतर आपण नोकरी मार्गदर्शन केंद्र इथे स्थापन करणार आहोत म्हणजे इथून पुढे प्रत्येक मुला मुलीला जर जॉब पाहिजे असेल तर आमदार महेंद्र धुरवे साहेबांच्या ऑफिस जाऊन तुम्ही संपर्क करायचा आणि साहेबांची संकल्पना आम्हाला खूप आवडली की साहेबांनी एक प्रश्न उत्तरला की नोकरी मिळा खरंच सर्व घेतात त्या दिवशी पन्नास टक्के मुलांना जॉब लागतो पन्नास टक्के मुला मुलींचं काय त्यांनी हा प्रश्न आम्हाला विचारला त्याच्यावरती आमचं एक सोल्युशन होतं कारण ज्यावेळेस आपण विदर्भात जॉबफेअर केलं धोरे त्याच्यावर त्यावेळेस आम्ही संकल्पना राबवली होती थोडे साहेबांना एकच सांगितलं की आपल्याकडे आलेला जॉब जॉबफेअरला आलेला प्रत्येक मुला किंवा मुलगी रिकाम्या आधी रिटर्न जाणार नाही आता पन्नास टक्के सपोज पाच हजार मुलं आपल्याकडे आले आपण दोन अडीच हजार मुलांना त्या दिवशी विथ ऑफर लेटर बाकीच्या मुला मुलींना ते दिवशी दे देणार दे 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 पण काय होतं पन्नास टक्के मुलं म्हणतात की आम्हाला साहेबांनी बोलवलं आमचे इंटरव्ह्यू घेतले आमचं सिलेक्शन झालं आहे तर साहेबांना त्याच्यासाठी एक कॉम्प्लिमेंट दिली साहेबांनी सांगितलं माझ्याकडे आलेला जॉब आलेला परत रेखी जाणार नाही त्याच्यासाठी त्यांनी एक जॉब कार्ड लॉन्च केला ही जॉब कार्डची कॉन्सेप्ट अशी आहे हे अशा प्रकारचं एक जॉब कार्ड आहे हे जॉब कार्डची संकल्पना अशी की ज्या मुलाचं त्या दिवशी सिलेक्शन होणार नाही त्या मुलाने हे कार्ड घ्यायचं याच्या साईडला एक नंबर दिलेला आहे आणि साहेबांचं याच्यामुळे पत्र पण आपल्याला बँकेच एटीएम कार्ड तसं त्या मुलाला साहेबांच्या असं एक पत्र पत्र आणि एक जॉब कार्ड मिळेल हे जॉब कार्ड भेटल्यानंतर त्या मुलाने ते स्कॅन करायचं स्कॅन केल्यानंतर साहेबांची वेबसाईट ओपन होईल ओपन झाल्यानंतर त्यांचा गुगल फॉर्म ओपन होईल त्या मुलाला त्या गुगल फॉर्मवरती त्याने फॉर्म भरायचा आपला बायोडाटा आणि बायोडाटा भरल्यानंतर त्याला पुढील सहा महिन्यासाठी प्रत्येक सोमवारी मंडेला प्रत्येक पाच कंपनीचे मेसेज त्याच्याकडे जाते त्याचे ओपनिंग त्याचे सॅलरी त्याचा वॅकन्सी त्याचं प्रोफाईल आणि लोकेशन आणि विशेष म्हणजे त्या पर्टिक्युलर कंपनीचे एच आरचे नंबर त्याच्यात असणार आहे त्या मुलाने त्या कंपनी सिलेक्ट करायची huh. आणि त्या कंपनी सिलेक्ट केल्यानंतर एचआरला कॉल करून इंटरचं टाइम टेबल ठेवायचं आणि जातानी थोडसा हे कार्ड घेऊन जायचं त्याचं जॉब कार्ड कारण हे जॉब कार्ड त्याला सेपरेट एकच मदत करतात त्याच्याकडे युनिक कोड नंबर आहे आणि जेव्हा तो एच आर कडे जॉब कार्ड घेऊन जाईल तर एच आर त्याला फर्स्ट प्रायोरिटी देईल जॉबसाठी इंटरव्ह्यूसाठी तर ही त्याची जॉब कार्डची सिस्टम आहे म्हणजे जॉब नोकरी मिळायला आलेल्या प्रत्येक मुलापुढेला हातात काही ना काही म्हणतात हे आमदार साहेबांची संकल्पना आज आम्ही स्पष्ट केली आणि आमदार साहेबांनी स्वागत केलं आणि डेफिनेटली त्या दिवशी पण ज्या मुलांना जॉब भेटणार नाही त्या नोकरी मिळणार नाही त्यांना आपण मी हे जॉब कार्ड देणार आहे तर अशा प्रकारे हे जॉब कार्डचे स्वरूप असणार आहे आज आपण मी दीपक पवार फाउंडर डायरेक्टर विवाह स्किल मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड आज जो काय आपण जॉब फेअर संदर्भात आमदार साहेबांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीमध्ये आपण याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हा समोर तुम्हाला क्यू आर कोड दिलेला आहे उमेदवारांना नोंदणी करण्यासाठी या क्यू आर कोडला स्कॅन करायचा आहे आणि स्कॅन करत असताना त्याच्यावरती डब्ल्यू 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 डॉट महेंद्र थुर्वे चाळीचाळीस डॉट कॉम ही आपण वेबसाईट इथे क्रिएट केलेली आहे या वेबसाईटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर त्याला साहेबांचं पेज ओपन होईल तर पेज ओपन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्याची सर्व इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये भरायची आहे इन्फॉर्मेशन भरत असताना त्याला जो काही त्याचा एक्सपिरियन्स असेल फ्रेशर असेल त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन करायच्या आहेत आणि त्या मेन्शन केल्यानंतर जॉब फेअरच्या दिवशीच जे लोकेशन आहे त्या लोकेशनसाठी त्यांना इथून पुढे कॉल पण जातील आणि त्यांना एस एम एस पण जातील आणि त्याच्यानंतर आपल्या कर्जत स्टेशनवरून आणि इतर ठिकाणावरून मेन स्टेशनवरून विद्यार्थ्यांना म्हणजे जे उमेदवार जॉब फेरलेला आहे या विद्यार्थ्यांना येण्या जाण्याची पण आपण तिथे बसेसची आणि गाड्यांची सोय केलेली आहे याच्यामध्ये जसं की आता साहेबांनी सांगितलं टाटा मोटर सारखी कंपनी असेल महिंद्रा असेल बजाज असेल म्हणजे यासारख्या मल्टीनॅशनल सुद्धा आज आपल्या भागामध्ये इथे येणार आहेत